शिरोली औद्योगिक वसाहतीमध्ये काम करणाऱ्या शुभांगी रजपूत या महिलेच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीनंच तिची जीवनयात्रा संपवली. गुरुवारी सायंकाळी पती सचिन रजपूतनं गोड बोलून पत्नीला कासारवाडी परिसरात नेलं. तिथं त्यानं पत्नीच्या मानेवर आणि पोटात चाकूचे 7 वार केले. त्यातच तिचा मृत्यू झाला. त्यानंतर पत्नीचा मृतदेह सादळे मादळे घाटात टाकून तो गायब झाला. या खून प्रकरणी आज दुपारी सोलापूरमधून पती सचिन रजपूतला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
गडहिंग्लज तालुक्यातील निलजी इथल्या शुभांगी यांचा सचिन रजपूतशी 6 वर्षांपूर्वी विवाह झाला होता. पती सचिन रजपूत हा बेळगाव जिल्ह्यातील जमखंडी तालुक्यातील कळबळगी गावातील रहिवासी आहे. पूर्वी तो सैन्यात होता. निवृत्तीनंतर तो पत्नीसह गावी असायचा. 3 महिन्यांपूर्वी तो पत्नीसह Kolhapur आतील शिये इथल्या रामनगरमध्ये राहण्यास आला. शिरोली औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत रजपूत दाम्पत्य कामाला लागलं. दरम्यान पती सचिन रजपूत वारंवार पत्नीवर चारित्र्याचा संशय घ्यायचा. त्यातून त्यांच्यात वाद होऊ लागले. गुरुवारी सायंकाळी सचिननं दुचाकीवरून पत्नी शुभांगीला सादळे मादळे परिसरात नेलं. कासारवाडी परिसरात अचानक सचिन रजपूतनं चाकूनं शुभांगीवर वार केले. मानेवर आणि पोटावर गंभीर वार झाल्यानं शुभांगीचा मृत्यू झाला. तिचा मृतदेह घाट परिसरात टाकून त्यानं दुचाकीवरून थेट सोलापूर गाठलं. आज सकाळी सोलापूरमधील पोलीस स्टेशनला जाऊन त्यानं पत्नीचा खून केल्याचं सांगितलं. त्यानंतर शिरोली MIDC पोलिसांच्या एका पथकानं सादळे मादळे परिसरात मृतदेहाचा शोध घेतला. अखेर खुनी सचिन रजपूत याच्याकडे चौकशी करून खुनाचं ठिकाण विचारून घेतलं आणि त्यानंतर कासारवाडी परिसरातील डोंगरातून शुभांगी रजपूतचा मृतदेह ताब्यात घेतला. दरम्यान शिरोली MIDC पोलिसांनी खुनी सचिन रजपूतला सोलापूर पोलिसांकडून ताब्यात घेऊन Kolhapur आत आणलं. या घटनेमुळे Kolhapur आत पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.